लाज होते कि सरकारने या झाडांवर फुडल्या मारल्यात आपल्या आई वडिलांना अंगावर फुडल्या मारल्यासारखा जसं मी आता बोलल्याप्रमाणे माझे मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे जसं त्यांनी पार्थ पवार यांना माफ केलं तसं आमच्या या झाडांना माफ करावं महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर तपवनातल्या एकही झाडाच्या फांदीला हात लावू देणार नाही मोठं आंदोलन आम्ही छेडू तीव्र आंदोलन करतील आमचे पदाधिकारी काही नाही इकडनं एकही झाड झाडाची फांदी तोडायची नाही इथेच पंडाल होते जागेवर नंतर ही झाड हो हो लागली पण झाडं वाढलेत ना आता झाडांची तुम्ही उंची बघा झाड वाढली तोडायची झाड अहो आता काल ते खोट बोलले मी हैदराबाद ला गेलोय हैदराबाद नाडं आणली आहेत गिरीश महाजनावर ते जे काय बोलताय याच्यावर कोणाचा विश्वास नाही इकडचं एकही झाड तोडलं जाणार नाही पर्याय सरकारने शोधायचं आहे आम्ही त्या साधू संतांचं स्वागत करतो पण हे असं आमच्या तुम्ही उरावर बसून सरकार सरकार इथे कुंभमेळा करत असं होईल झाड तोडून तुम्ही कुंभमेळ्यासाठी झाड इकडे बरं करतात काय काय करताय अण्णा का, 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 करता काय बांधतायत एक लाख स्क्वेअर फुटचं रेस्टॉरंट कोणाचा विश्वास आहे रेस्टॉरंट त्याच्यानंतर बँकवेट हॉल प्रदर्शन केंद्र हे त्यांच्या त्या या प्लॅन मध्ये आणि ते बोलतात ते खोट बोलतायत त्याच्यानंतर ते झाल्याच्या नंतर रेसिडेन्शियल करण्याचा त्यांचा घाट आहे तुम्ही याच्या मागचा डाव समजून घ्या खासगी बिल्डरच्या घशात हा सगळा एरिया देण्याचा घाट आहे सरकारने जर का कायदा केला तर आमचं म्हणणं एकच आहे इकडचं एकही झाड एक तोडू देणार नाही झाड तोडायचं नाही बस तीव्र आंदोलन करू आम्ही काही राजकीय पोळी बाजायची गरज नाहीये आमचं एकच म्हणणं आहे त्यांनी सांगावं आम्ही झाड तोडणार नाही विषय संपला झाड तोडू देणार नाही जर का सरकार ठाम आहे की आम्ही झाड तोडणारच तर तो आम्ही पण बघतो कसे झाड तोडतात पंधरा हजार झाड लावण्याची जागा आहे ना तिथे करा ना व्यवस्था परंपरा आहे या जागेला असं म्हणतात इथेच कुंभमेळा होतो असं नाही जोडायचे आहेत त्यांचं म्हणणं